नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. आज मी तुम्हाला सोप्या दोन पद्धतीने बाह्या कशा कट करायच्या ते सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटणार आहे ती तुम्ही ट्राय करायची आहे. दोन्ही पद्धती मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर सर्वप्रथम चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका. मी माझ्या चॅनलवर लग्न समारंभासाठी आणि पार्टीसाठी लेडीज पर्स घरच्या घरी कशी कटिंग आणि स्टिचिंग करायची त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. ती पर्स खूप लोकांना आवडलेली आहे, त्याची लिंक मी वरी देते, ती नक्की जाऊन बघा. तर चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी घ्यायची आहे. यामध्ये शिलाई मार्जिन सहित येणार आहे, शिलाई मार्जिन वेगळी घ्यायची गरज नाही. तर मी 36 साईजची बाही तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर 36चा चौथा भाग येते 9 आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी हा फॉर्म्युला आहे. तर 8.5 इंचाचा मी बॉक्स तयार करून घेणार आहे. समजण्यासाठी मी तुम्हाला इथे लिहून देत आहे. आता मी 8.5 इंचावर मार्किंग करून घेते आणि आपली बाही 10 इंचाची आहे, तर मी 10 इंचावर मार्किंग करून घेणार आहे. ही बाही एल्बो साईजची आहे, आपल्या कोपरापर्यंत येणार आहे. 10 इंचाची मार्किंग केल्यानंतर आपल्याला शिलाई मार्जिनची मार्किंग मी तुम्हाला वेगळी सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर बघा, मी शिलाई मार्जिन अर्धा इंचाची घेतलेली आहे. तुम्हाला शिलाईमध्ये जाण्यासाठी कपडा जास्त लागत असेल तर तुम्ही 1 इंच वाढून घ्यायची आहे. तर मी अर्धा इंच वाढून घेतलेली आहे, म्हणजे आता आपली 10.5 इंच झालेली आहे. मार्जिनची लाईन मी ड्रॉ करून देते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ही मार्जिनची लाईन आहे. तर बघा, मी ड्रॉ करून दिलेली आहे. छातीचा चौथा भाग 9 आणि त्यात अर्धा इंच कमी म्हणजे 8.5, म्हणजे 8.5 इंचाचा मी बॉक्स तयार केला आहे. हे तर तुमच्या लक्षात आलेच असेल. पेपरची जर घडी टाकायची असेल तर पेपरची घडी आपल्याला डबल टाकायची आहे. हे मी तुम्हाला बोर्डवर दाखवत आहे. इथपर्यंत तर तुमच्या लक्षात आलेच असेल. तर चला आता समोरचे तुम्हाला कॅप हाईट किती घ्यायची, काय घ्यायची मी ते सांगणार आहे. आपली 10 इंचाची बाही आहे. 10 इंचासाठी आपल्याला कॅप हाईट लागणार आहे 3.5 इंच. याचा एक स्पेशल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, त्यामध्ये मी किती लांब बाहीसाठी किती कॅप हाईट पाहिजे याचा चार्ट दिलेला आहे. तो तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. तर 10ची बाही आहे आपली, तर आपल्याला कॅप हाईट द्यायची आहे 3.5 इंचावर. 3.5 इंचावर कॅप हाईट दिल्यामुळे आपल्या बाहीला चुन्या पडणार नाही आणि चोळ येणार नाही. आता खालून आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि वरून 1 इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा, मी वरी टेप लावलेला आहे, 1 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि खालीसुद्धा 1 इंचावर मार्किंग केलेली आहे.
आता वरच्या मार्किंगपासून खालच्या मार्किंगपर्यंत आपल्याला टेप धरायचा आहे आणि टेप मधात दुमत करायचा आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. तर मध्य काढणे हे सोपे आहे. बघा, टेप दुमतला की आपला मध्य निघतो आणि तिथे पॉईंट देऊन द्यायचा आहे. मी तिथे तुम्हाला लिहूनही देते मध्य. आता आपल्याला त्या पॉईंटच्या दोन्ही बाजूला पाव पाव इंचावर मार्किंग करायची आहे. त्यामुळे आपल्याला आतली बाजू आणि बाहेरची बाजू दोन्ही निघणार आहे, दोन्ही आकार निघणार आहे, ते तुम्हाला पुढे दिसणारच आहे. नंतर आपल्याला जे एका इंचावर मार्किंग केली होती तिथून ते वरच्या एका इंचापर्यंत बरोबर बाहेरच्या बाजूला मार्किंग करून बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आतली जी आपण पाव इंचावर मार्किंग केली होती ती आतल्या बाजूने आपल्याला आतल्या बाहीचा आकार द्यायचा आहे. असे करून आपल्या मासोळीसारखा मधात आकार निघणार आहे आणि ही बाही परफेक्ट बसेल. आता आपल्याला आपल्या बाहीची फिटिंगची बाजू मोजायची आहे. फिटिंग आहे आपली 6 इंचावर, तर 1 इंच आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. म्हणजे 7 इंचावर मी एक मार्किंग करून घेणार आहे आणि 6 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे. तर बघा, 2 मार्किंग आपल्या झालेल्या आहेत आणि ही मधातली शिलाई मार्जिन मी तुम्हाला लिहून देत आहे. अशा तऱ्हेने बाही काढण्याची पहिली पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. दुसरी पद्धतीही खूप सोपी आहे. दुसऱ्या पद्धतीमुळे काय होणार आहे की कस्टमरची जशी बाही आहे तशीच आपल्याला बाही मिळणार आहे. आपल्याला कस्टमरला विचारायचं आहे की तुमची बाही ही परफेक्ट बसते का. त्यांनी जर सांगितली की बाही परफेक्ट बसते तर आपल्याला काहीच करायचं नाही आहे, त्याच मापावरून बाही काढायची आहे. जर कस्टमरने आपल्याला सांगितले की ही बाही मला बरोबर बसत नाही, यामध्ये चुन्या येते, चोड येते, तर आपल्याला बाही आपल्या पहिल्या पद्धतीनुसार काढायची आहे. चला तर मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते, ती ही पद्धत खूप सोपी आहे. तर बघा, आपल्याला बॉक्स छातीचा चौथा भाग 9 आणि त्यामध्ये अर्धा इंच कमी असं 8.5 इंचावर जशाचा तसा काढून घ्यायचा आहे. 10ची आपली बाही आहे तर 10वर मार्किंग करायची आहे, अर्धा इंच शिल्लक घ्यायची आहे. हे तर जशाचं तसेच आपल्याला काढायचे आहे. आता मी एक ब्लाऊज घेते आणि त्याचा मुंडा मोजून घेते. हे मी तुम्हाला फक्त एक्झाम्पल दिलेलं आहे. मी छोटी बाही घेतलेली आहे, आपल्याला मोठ्या बाहीचाच मुंडा मोजायचा आहे. मी तुम्हाला समजण्यासाठी हे सांगितलेलं आहे. तर बघा, आपला मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर मुंडा आलेला आहे आपला 8 इंच. मुंड्याला आपल्याला ओढाताण करायचा नाही, मुंडा पद्धतशीर ठेवायचा, टेप सुरुवातीपासून शेवटपर्यंत ठेवायचा आणि बरोबर मोजून घ्यायचा. तर 8 इंच आपला आलेला आहे. आता आपल्याला खालून 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि सुरुवातीपासून टेप ठेवायचा आहे आणि 8 इंच कुठपर्यंत येते तिथपर्यंत आपल्याला मार्किंग करून घ्यायचे. बघा, ही रेस मी ड्रॉ करून घेते, ही मार्जिनचीच रेस राहणार आहे. तर बघा, मी वरती टेप ठेवलेला आहे, 8 कुठपर्यंत येते तसा आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. एक मार्किंग करायची आहे, दोन्हीकडून पाव पाव इंचावर मार्किंग करायची आहे. जशी आपली पहिली बाही काढली होती तशीच करायची आहे. यामध्ये फक्त एवढाच बदल करायचा आहे की खालून 1 इंचावर जी आपण मार्किंग करतो तिथपर्यंत वरून आपल्याला मोजत आणायचं आहे आणि जेवढा आपल्या ब्लाऊजचा मुंडा भरतो तेवढा तिथपर्यंत आपल्याला गोल फिरवत मार्किंग करून घ्यायची आहे. बाकीची बाही तशीच आपली जी आपण पहिली काढली तशीच काढायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक तर कराच, पण चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला भेट द्या. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.